नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या CTETसाठी तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं असेल, मात्र ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना काही पा तुमच्याकडून मिस्टेक झाले असतील, जसं की तुम्ही पूर्ण नाव टाकलेलं नसेल, तुमचं फक्त स्वतःचं नाव तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मवरती आलेलं असेल, तसेच तुम्ही ज्या दोन भाषा विषय पण निवडता त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळा आता भाषा विषय निवडायचा आहे, म्हणजे तुम्ही पहिली भाषा मराठी निवडली, दुसरी इंग्रजी निवडली, मात्र आता तुम्हाला पहिली भाषा मराठी आणि दुसरी पा हिंदी निवडायची असेल, किंवा जो काय तुमचा दुसरा पेपर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जो तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये बदल करायचा असेल, तसेच तुम्ही फक्त पेपर एक भरला असेल, तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे असेल, त्यासाठी तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला दोन्ही पेपर देण्याची संधी असते. तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जो काही तुम्हाला बदल करायचा असेल, ज्या काही तुमच्याकडून चुका झालेल्या असतील तुमच्या माहितीमध्ये, तर किंवा तुमचं क्वालिफिकेशन तुम्ही चुकीचं भरलेलं असेल, काही असेल, त्या सर्व चुकांमध्ये तुम्हाला पा दुरुस्ती करण्याची संधी, म्हणजे तुम्ही जो ॲप्लिकेशन फॉर्म पा फिलअप केला आहे त्याच्यामध्ये करेक्शन करण्याची संधी, करेक्शन विंडो हो ओपन करून पण देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये जो काय तुम्हाला बदल करायचा असेल तो बदल तुम्ही करू शकता, दुरुस्ती करू शकता. यासाठी तुम्हाला बारा तारीख ही अंतिम तारीख आहे, म्हणजे आठ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये योग्य तो बदल करता येईल. तर हा बदल कशा पद्धतीने करायचा आहे या संदर्भातील छोटीशी माहिती, छोटासा लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारे CTET किंवा tait तसेच शिक्षक भरती संदर्भात संपूर्ण मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तर तुमच्या फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारचा तुम्हाला बदल करायचा असेल तर हा बदल तुम्ही तुमच्या मोबाईल थ्रू सुद्धा करू शकता. तर लक्षात ठेवा, यासाठी फक्त तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि तुम्हाला जो तुमचा पासवर्ड आहे तो माहिती असणं फार गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला ही वेबसाईट आहे पहा C T E T dot N I C dot in he website तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये टाकायची आहे, एंटर करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला करेक्शन विंडो तर ही लिंक दिसेल, यावरती पहा क्लिक करा किंवा खाली आल्यानंतर तुम्हाला करेक्शन विंडो CTET जुलै चोवीस तर ही लिंक दिसेल, तुम्हाला यावरती पहा क्लिक करायचं आहे. यावरती पहा तुम्ही क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला साइन इन किंवा लॉग इन करण्याचं पेज पहा ओपन होतं. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो टाकायचा आहे. या ठिकाणी जो तुम्ही पासवर्ड टाकला होता तर तो पासवर्ड टाका आणि हा कॅप्चा कोड किंवा सेक्युरिटी पिन टाकून तुम्ही पहा साइन इन करा आणि साइन इन करून आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर आपण अशा प्रकारे पण लॉग इन केलं, या ठिकाणी वरती तुमचं नाव वगैरे दिसणार आहे. लक्षात ठेवा, हे जे करेक्शन आहे हे कोणाला करणार करता येणार आहे तर ज्यांनी हे ज्या तीन स्टेप आहेत पहा, रजिस्ट्रेशन फॉर्म फिलअप केला आहे, ॲप्लिकेशन फॉर्म पूर्णपणे कम्प्लीट दिसत असेल, पेमेंट डिटेल्स या ठिकाणी कम्प्लीट दिसत असेल, तर अशाच उमेदवारांना तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जे करेक्शन करायचं आहे ते करेक्शन करता येईल. जर तुम्ही या वरच्या दोन स्टेप पूर्ण केल्या असतील परंतु ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजे पहा पाच तारखेपर्यंत तुम्ही पहा पेमेंट करू शकला नसाल आणि या ठिकाणी जे स्टेटस आहे ते पहा इनकम्प्लीट जर तुमचं दिसत असेल तर मात्र तुम्हाला कोणत्या प्रकारचं करेक्शन करता येणार नाही, म्हणजेच तुम्हाला CTET सहभागी होता येणार नाही.
आता ज्यांनी पूर्ण फॉर्म आपला पा बरोबर भरलेला आहे तर अशा उमेदवारांनी या ठिकाणी जे कन्फर्मेशन पेज आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे, त्याची प्रिंट काढून ठेवायची आहे. आता ज्यांना तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये कोणत्या प्रकारचा बदल करायचा असेल तर त्यांनी बदल करण्यासाठी करेक्शन इन ॲप्लिकेशन फॉर्म हा टॅब तुम्हाला खाली दिसत असेल, यावरती पा क्लिक करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पा परत एकदा करेक्शन इन ॲप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करा. यावरती तुम्हाला क्लिक केलं की तुमच्या मोबाईलवरती म्हणजे तुम्ही जो मोबाईल नंबर दिला दिला असेल ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये किंवा जो ईमेल I D पा दिला आहे त्याच्यावरती पा एक ओ टी पी पाठवला गेला आहे, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी एक ऑलरेडी ओ टी पी दिसेल, तर हा जो ओ टी पी तुम्हाला आलेला आहे तर हा या ठिकाणी डिलीट करून टाकायचा आहे आणि जो मोबाईलला किंवा ईमेलला ओ टी पी तुम्हाला आलेला असेल तो या ठिकाणी तुम्ही मॅन्युअल टाकून verify and proceed for correction यावरती क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण ओ टी पी टाकून verify and proceed for correction यावरती पा क्लिक करायचं आहे. आता आपण व्हेरीफाय ओ टी पी यावरती पा क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला दिसेल पा फायनल सबमिट इनकम्प्लीट, म्हणजे काय, तुमचा जो पा फॉर्म तुम्ही लॉक केलेला होता, सबमिट केला होता, तो अनलॉक झालेला आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला आता मात्र पा फायनल सबमिट करावं लागेल. आता तुम्हाला तुमचं जे फॉर्म आहे ते दिसतील पा. कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुमचा ॲड्रेसचा फॉर्म आहे पा, पर्सनल डिटेल्समध्ये तुमचं जे नाव वगैरे तुम्हाला बदल करायचा असेल नावामध्ये तुमच्या कॅटेगरीमध्ये तर तो बदल तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म पा ओपन ओपन करून करता येईल. तर हा फॉर्म ओपन करण्यासाठी तुम्हाला पा डाव्या साईडला हे टॅब तुम्हाला दिसतील, तर या टॅबवरती पा तुम्हाला क्लिक करावं लागेल. आता मी तुम्हाला जो पर्सनल डिटेल्सचा हा जो फॉर्म आहे तो पा ओपन करून दाखवतो. याच्यामध्ये तुम्हाला जो बदल करता येईल तर तो बदल तुम्हाला सांगतो. यासाठी तुम्हाला यावरती पा क्लिक करावं लागेल. यावरती तुम्ही क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव दिसेल. आता या ठिकाणी लक्षात ठेवा की तुम्ही जर तुमचं पूर्ण नाव टाकलेलं नसेल, म्हणजे तुम्ही जो ॲप्लिकेशन फॉर्मची पा प्रिंट काढली आहे त्याच्यावरती फक्त तुमचं नाव आलेलं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल तुमचं नाव पूर्णपणे पा टाईप करायचं आहे. तुमची बर्थ डेट चुकलेली असेल, लक्षात ठेवा बऱ्याच उमेदवारांच्या बर्थ डेट चुकतात, तर त्यावेळेस मग मात्र तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते डिजी लॉकरला येत नाही. त्यामुळे तुमची बर्थ डेट बरोबर आहे का, तुम्ही जे प्रिंट काढलेले असेल ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर त्याच्यामध्ये योग्य आहे का ते एकदा खात्री करा. तुम्हाला चार दिवसांचा वेळ मिळालेला आहे, आठ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जे करेक्शन आहे ते करेक्शन करता येतं. त्याच्यामुळे तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म एकदा काळजीपूर्वक बघा. तुमचं नाव पूर्ण जर दिसत नसेल तर नाव पूर्णपणे या ठिकाणी टाका, तुमची डेट ऑफ बर्थ टाका, जेंडर टाका, जेंडर चुकलेला असेल बऱ्याच जणांचं चुक चुकतं होतं तसं, तुमच्या वडिलांचं नाव, तुमच्या आईचं नाव, नंतर तुमची कॅटेगरी असेल, त्यानंतर या ठिकाणी एम्प्लॉयमेंट स्टेटस. तर या या ठिकाणच्या माहितीमध्ये जो बदल तुम्हाला करायचा असेल तर तो बदल या ठिकाणी करा. आणि हा बदल सेव्ह करण्यासाठी म्हणजे प्रत्येक फॉर्ममध्ये तुम्ही जो काय बदल करणार तर तो बदल सेव्ह करण्यासाठी हा जो सेक्युरिटी पिन तुम्हाला खाली दिसत आहे हा सेक्युरिटी पिन मात्र तुम्हाला टाकून ही माहिती पास सेव्ह करायची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही वरती पास जो बदल तुम्हाला करायचा आहे तो बदल केला, मात्र तुम्ही हा जो फॉर्म आहे हा सेव्ह जर केला नाही तर मात्र तुमच्या माहितीमध्ये तुम्ही जो बदल केला आहे तो बदल पास सेव्ह होणार नाही, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल होणार नाही, म्हणजे जी तुमची चुकीची माहिती आहे तीच आहे तशी राहील. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, हा फॉर्म तुम्हाला सिक्युरिटी पिन टाकून सेव्ह करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सबमिट सिलेक्शन येस करायचं आहे, तुमची माहिती पास सेव्ह होईल. आता या ठिकाणी सुद्धा बऱ्याच जणांनी जो पेपर एक पेपर दोन आहे या ठिकाणी भरलेला आहे, तुमची भाषा विषय याच्यामध्ये तुम्हाला मराठी हिंदी या ठिकाणी घेतलेला आहे, परंतु तुम्हाला इंग्लिश घ्यायची असेल किंवा तुम्ही इंग्लिश घेतली असेल किंवा तुम्हाला मराठी घ्यायची आहे याच्यामध्ये तुम्हाला बदल करता येईल. म्हणजे तुम्हाला ज्या माहितीमध्ये बदल करायचा असेल ती माहिती तुम्हाला या ठिकाणी बदलता येते, लक्षात ठेवा. तसेच तुम्ही अप्लाइंग फॉर म्हणजे तुम्हाला दोन्ही पेपरसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल, तुम्ही ऑलरेडी फक्त एकाच केलंय, आता तुम्हाला दोन्ही पेपरसाठी करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही तो ऑप्शन निवडायचा आहे. ऑप्शन निवडला की पुढे तुम्हाला लँग्वेज पहिली चूज करावी लागेल. तुम्ही लँग्वेज पहिली कोणती घेतली, लँग्वेज दुसरी तुम्हाला जी घ्यायची होती ती घेऊ घेऊ शकता. पेपर एक साठी तुमचं जे क्वालिफिकेशन असेल डी एड वगैरे असेल, बी एड बी एड वाल्यांना घेता येणार नाही, लक्षात ठेवा. पेपर एक ज्यांचं डी एड आहे तर तुम्हाला यापैकी जो ऑप्शन लागू होतो तो ऑप्शन या ठिकाणी तुम्ही चूज करा. सेकंड पेपरसाठी तुमचा जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी चूज करा. त्यानंतर जो काही सेकंड पेपरसाठी जो तुमचा सब्जेक्ट आहे तो तो या ठिकाणी चूज करा. नंतर जर तुम्हाला बा जे काही एक्झामिनेशन सिटी आहे याच्यामध्ये तुम्हाला बदल करायचा असेल तर याच्यामध्ये बदल करू शकता. तसेच या ठिकाणी तुम्हाला जर तुमचं डी एड असेल तर या ठिकाणी यासमोर तुम्हाला टिक पाहिजे, तुमचं बी एड असेल तर या ठिकाणी डिग्री इन एज्युकेशन समोर टिक पाहिजे. तर ज्या ठिकाणी तुमची योग्य माहिती असेल त्यासमोर योग्य अशी माहिती भरा. नंतर जो काही तुम्ही बदल केला आहे तो बदल सेव्ह करण्यासाठी या ठिकाणी सिक्युरिटी पिन टाका आणि माहिती सेव्ह करा. तर लक्षात ठेवा, तुम्हाला यामध्ये भाषा विषय बदलायचे असेल त्या ठिकाणी चान्स आहे, तुम्ही या ठिकाणी माहिती बदलू शकता. जी चूक चुकीची माहिती तुम्ही भरलेली असेल, जी योग्य माहिती तुम्हाला घ्यायची असेल ती माहिती या ठिकाणी भरू शकता. तसेच तुमची क्वालिफिकेशन डिटेलची माहिती तुम्हाला जर या ठिकाणी बदलायची असेल तर त्या माहितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी योग्य तो बदल करून तुम्ही ती माहिती पहा फक्त सेव्ह करायची आहे. लक्षात ठेवा, जो तुम्हाला बदल करायचा असेल त्या ठिकाणी तुम्ही बदल बदल करू शकता. कॉलेजचं नाव टाकलं नसेल, मार्क वगैरे तुमचे चुकले असतील पहिल्यांदा माहिती भरत असताना, तर ती माहिती तुम्ही या ठिकाणी भरू शकता, बदलू शकता. माहिती फक्त सेव्ह करायची आहे बदलून. त्यानंतर तुमचा फोटो आणि सिग्नेचर तुम्ही अपलोड करत असताना चुकले असेल तर त्या माहितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी ओपन करा. या ठिकाणी परत एकदा फोटो तुमचा योग्य आहे तो या ठिकाणी ब्राउज करून तो सिलेक्ट करा आणि अपलोड करा. साईन या ठिकाणी तुम्हाला अपलोड करता येईल आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आता लक्षात ठेवा, तुम्ही हे जे काय तुमचे फॉर्म आहेत हे फॉर्म तुम्ही ओपन केले, त्याच्यामध्ये तुम्ही माहिती भरली, योग्य ती माहिती भरली आणि ती माहिती तुम्ही सेव्ह केली, तर तुमची शेवटची स्टेप आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणच्या माहिती सेव्ह केल्या, मात्र तुम्ही शेवटची जी महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे फायनल सबमिटची, तर ही स्टेप तुमच्याकडून राहिली. म्हणजे तुम्ही हे जे काय सगळे वरचे फॉर्म आहे, तुमचे नाव वगैरे या ठिकाणी टाकलं, तुमचे पेपर जे आहे किंवा भाषा विषय आहे ते योग्यरित्या बदलले, त्या फॉर्ममध्ये पहा माहिती टाकून सेव्ह केली, मात्र तुम्ही पहा फायनल सबमिट करायचा राहिला तर तुमची जी काय वरती माहिती आहे तर ती त्या ठिकाणी जी तुम्ही योग्य तो बदल केला केलेला आहे तर तो सेव्ह होणार नाही. म्हणजे जरी तुम्ही या फॉर्ममध्ये बदल करून ती फॉर्म फक्त सेव्ह केले मात्र तुम्ही फायनल सबमिट केलं नाही तर मात्र तुमची जी पूर्वीची माहिती आहे तीच राहते, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक जो फॉर्म आहे तो ओपन करून तो फॉर्म तुम्ही सेव्ह केला तरी सुद्धा तुम्हाला फायनल सबमिट करावंच लागतं. तर आपण आता वरची जे काही माहिती आहे त्याच्यामध्ये योग्य तो बदल केलेला आहे. एका फॉर्ममध्ये तुम्हाला बदल करायचा असेल, दोन फॉर्ममध्ये बदल करायचा असेल तर तेच फॉर्म फक्त सेव्ह करा, प्रत्येकच फॉर्म तुम्हाला ओपन करून सेव्ह करण्याची गरज नाही. तर आता आपण फायनल सबमिट करूया. आपण सगळे फॉर्म या ठिकाणी व्यवस्थितरित्या बघून झालेले आहेत. फायनल सबमिट यावरती पहा क्लिक करा. तर लक्षात ठेवा नंतर तुम्हाला या ठिकाणी क्लोज यावरती पहा क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही या पेजवरती येता तर तुमचं काम आहे या पेजवरती आल्यानंतर तुमचं जे पूर्ण नाव आहे ते आलेलं आहे का हे खात्री करा, कारण तुम्ही ज्यावेळेस सगळे फॉर्म सेव्ह केले तर या ठिकाणची माहिती तुमची जो माहिती तुम्ही बदल केले आहे त्या माहितीप्रमाणे यायला पाहिजे. तुमचे बर्थडेट बरोबर आलेले आहे का, त्यानंतर या ठिकाणी तुमचा पेपर एक तुम्ही दिला असेल, पेपर दोन दिला असेल त्याची माहिती, तुमची लँग्वेज पहिली लँग्वेज दुसरी कोणती आहे, तुमचे जे ऑप्शन आहेत ते बरोबर आहेत का, तुमचा जो सब्जेक्ट आहे तो बरोबर आहे का, नंतर क्वालिफाईंग एक्झाम तुम्ही या ठिकाणी जे तुमचं डी एड बी एड असेल त्यासमोर टिक केले आहे का ते बघा. नंतर तुमच्या या ठिकाणी जे सेंटर आहेत ते तुम्ही बदललेले असतील तर ते बदलल्याप्रमाणे आहेत का याची खात्री करा. नंतर क्वालिफिकेशनची माहिती तुमची डी एड बी एडचीच माहिती या ठिकाणी असायला पाहिजे. क्वालिफिकेशनमध्ये बरेच जण पहा बी एचे ग्रॅज्युएशन मार्क टाकतात, ते चुकीचं आहे. नंतर या ठिकाणी बाकी तुमचा ॲड्रेस वगैरे बरोबर आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा फोटोच्या ठिकाणी फोटो आणि सहीच्या ठिकाणी सही आहे का. म्हणजे लक्षात ठेवा ज्यावेळेस रिव्ह्यू पेज येईल या ठिकाणी तुम्ही सगळ्या माहितीमध्ये पहा जो काही बदल आहे तो बदल झालेला आहे का, जी माहिती तुमची योग्य आहे तीच माहिती आहे का याची एकदा खात्री करा. आणि त्यानंतर सगळी माहिती तुमची बरोबर असेल तर या ठिकाणी सगळ्यासमोर या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. लक्षात ठेवा या ठिकाणी फक्त तुम्हाला एकदाच पा बदल करता येईल, म्हणजे कधीपर्यंत, ज्यावेळेस तुम्ही I agree यावरती पा टिक करणार. म्हणजे लक्षात ठेवा तुम्ही सगळी माहिती पा बरोबर भरलेली आहे, जो काही रिव्ह्यू पेज आहे त्याच्यामध्ये सगळी माहिती तुमची करेक्ट आहे याची खात्री तुमची झाली, I agree वरती पा क्लिक करायचं आहे आणि पा फायनल सबमिशन ऑफ ऍप्लिकेशन यावरती पा क्लिक करायचं आहे. तर लक्षात ठेवा, मी परत एकदा सांगतो की ज्यावेळेस तुम्ही फायनल सबमिशन करणार त्यावेळेस तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये जो काही बदल केलेला आहे तो बदल या ठिकाणी सेव्ह झालेला असेल आणि तुमची माहिती योग्यरित्या पा सेव्ह होती म्हणजे जतन होती. मात्र जर तुम्ही सगळ्या फॉर्ममध्ये पा बदल केला आणि ही शेवटची स्टेप तुम्ही पा केले नाही म्हणजे फायनल सबमिशन तुम्ही जर केलं नाही तर तुम्ही पाठीमागचे जरी सगळे फॉर्म पा सेव्ह केलेले असतील तरीही तुमच्या फॉर्ममध्ये पण नंतर कुठल्याही प्रकारचा बदल किंवा तुम्हाला जी चुकीची दुरुस्ती करायची होती ते चुकीची दुरुस्ती होणार नाही. त्यामुळे हे कायम लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या प्रत्येक फॉर्ममध्ये जो बदल केला असेल तो फॉर्म सेव्ह करायचा आहेच, परंतु शेवटची स्टेप म्हणजे तुम्हाला जे फायनल सबमिशन आहे ते करायचं आहे. फायनल सबमिशन झालं की तुमच्या माहितीमध्ये तुम्ही जो काय बदल केला असेल तो बदल या ठिकाणी सेव्ह होतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे फायनल सबमिशन करून तुमच्या ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्हाला जो बदल करायचा असेल तर तो बदल तुम्ही पा करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सीटेटच्या ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये जो तुम्हाला बदल करायचा असेल, तुमचे भाषा विषय तुम्हाला निवडायचे असतील, बदलायचे असतील, तुमचं सेंटर बदलायचं असेल, तुमच्या नावामध्ये बदल करायचा असेल, बजेट चुकलेले असेल, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या चुका असतील तर त्या चुका तुम्हाला दुरुस्त कशा प्रकारे करायच्या या संदर्भातील हा छोटासा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेला आहे, ज्याच्या माध्यमातून तुमच्या बऱ्याच ज्या चुका झालेल्या असतील, बऱ्याच उमेदवारांच्या चुका होतात आणि रिझल्ट लागल्यानंतर त्यांच्या त्या लक्षात येतात आणि त्यावेळेस तुम्हाला मात्र सर्टिफिकेट येत असताना अडचणी येतात. त्यामुळे लक्षात ठेवा, तर ही स्टेप या चार दिवसांचा कालावधी तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. यासाठी तुमचा जो काही ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो एकदा चेक करा, सगळी माहिती बरोबर आहे का याची खात्री करा. सगळी माहिती तुमची बरोबर असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. मात्र तुम्हाला ज्या माहितीमध्ये काही बदल करायचा असेल तर ती माहिती तुम्ही या ठिकाणी करेक्ट करा आणि फायनल सबमिशन करा आणि त्याची पा प्रिंट घ्या. म्हणजे तुम्ही जे काही करेक्शन ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये करेक्शन केलं असेल त्याची पा प्रिंट घ्या किंवा जे कन्फर्मेशन पेज आहे ते पा डाउनलोड करून घ्या आणि परत एकदा त्याच्यामध्ये त्या माहितीमध्ये काही चूक आहे का ते बघा. मात्र या ठिकाणी जर काही चूक असेल तर मात्र तुम्हाला सेकंड टाइम तुमचं फायनल सबमिशन जर झालं असेल तर मात्र तुम्हाला त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची दुरुस्ती करता येणार नाही. त्यामुळे ही काळजी घ्या की तुम्ही फायनल सबमिशन करण्याच्या आधी सगळी माहिती बरोबर आहे का, बरोबर तुम्ही भरलेली आहे का याची खात्री करायची आहे आणि त्यानंतरच तुमचं फायनल सबमिशन पा करायचं आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. अशा पद्धतीने आपण करेक्शन फॉर्ममध्ये ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये करेक्शन कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील माहिती पा पाहिले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.